सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असणाऱ्या आणि उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणाऱ्या अशा कच्च्या कोबीची पौष्टिक अशी कोशिंबीर करायची आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी नीलिमा. खाद्य आणि भ्रमंतीच्या या आजच्या भागात आपणा सर्वांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आता वेळ न दवडता झटपट कोबीची कोशिंबीर कशी करायची ते आपण बघूया. कोबीची कोशिंबीर करण्यासाठी इथे मी हा कोबी घेतलेला आहे आणि ह्या कोबीची बाहेरची जी पानं आहे ती थोडी खराब झालेली असल्यामुळे मी ती काढून घेत आहे. आणि त्यानंतर ह्या कोबीची आपण सगळी पानं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतरच तो कापायचा आहे. माझी आई, आजी कोबी कापताना अशा प्रकारे कोबी कापत असायची. तुम्ही बघू शकाल मी कशा प्रकारे कोबीची पानं काढून घेत आहे आणि नंतर ती कोबीची पानं वाहत्या पाण्याखाली धुवून घ्यायचेत. अशामुळे यामध्ये जर एखादी कीड किंवा काही असेल तर ती निघून जाते. कोबीची ही पानं कापताना याच्यामध्ये जो जाडसर असा देठ असतो तो पांढरा देठ कापून घ्यायचा आहे आणि मग फक्त पानं ह्याची घ्यायची आहेत. ही कोबीची पानं उभी पातळ किंवा एकदम बारीक बारीक कापली तरी चालेल. तुम्ही बघू शकाल की मी इथे ही कोबीची पानं अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहेत. आणि आता ह्या पानांमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्यामध्ये मी साखर घालत आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकतात, पण साखरेने ह्याला खूप छान चव येते. साखर घालून ते हे सर्व मिक्स करून हा कोबी बाजूला ठेवून द्यायचा आहे. कोबी झाकून ठेवलेला होता तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. आता बघूया, कोबीने छान असा नरम झालेला आहे. यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरून ठेवलेला कांदा घालायचा आणि इथे अर्धी वाटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे ते सुद्धा मी यामध्ये घालत आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. या भांड्यामध्ये दोन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि आता ह्या गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, वन फोर टीस्पून बारीक चिरून घेतलेलं आलं, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता.
फोडणी मस्तपैकी तडतडते आहे आणि आता ही सर्व फोडणी आहे ती आपण कोबीमध्ये घालून घ्यायची आणि कोबीमध्ये ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये घालायची आहे थोडी कोथिंबीर आणि तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असतील तर ते घाला, नसतील तर नाही घातले तरी चालतील. आणि यामध्येच घालणार आहे मी थोडं दही. जर तुमच्याकडे दही नसेल तर यामध्ये तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकतात. आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे झटपट सी जीवनसत्वाने भरपूर अशी आणि पोटाला थंडावा देणारी अशी कोबीची कोशिंबीर आपली तयार आहे. असं म्हणतात की कोबी हा कच्चा खावा तरच त्यामधील जी आवश्यक जीवनसत्व आहेत ती आपल्या शरीराला मिळतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही कमेंट्स करून मला सांगा की रेसिपी कशी वाटली. त्याचबरोबर रेसिपी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.